आरोपीला फाशी झालीच पाहिजे. न्याय मिळालाच पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे.
आता काय सांगण्याच्या मजा नाही आता.
न्याय द्या. भीक नका, न्याय द्या. भीक नका, न्याय द्या.
त्यांच्या योग्य कायद्यानुसारची त्यांनी आमच्यावर कारवाई केली. आम्ही त्या कारवाईला समोर जातो आहोत, पण आम्ही ह्या कारवाईला इथेच न थांबता पुढच्या काही दिवसात परत जर त्याच्यावर कठोरात कठोर त्याला फाशीची शिक्षा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही. यात कुठल्याही आपण मी आपल्या माध्यमां थ्रू सर्वांना विनंती करतो की यालाही कुठल्या पक्षा थ्रू किंवा कुठल्या रा- किंवा कुठल्या राजकारणा थ्रू ह्या गोष्टीला बघू नका. मी आज ह्या आंदोलनात सहभागी झालो कारण की मला स्वतःला चार वर्षाची मुलगी आहे, ती पण माझ्या मुलीच्या वयाचीच होती. तिच्यावर जे झालंय ते विचार करून पण माझ्यासारख्याच्या पण भावना किंवा आम्हाला भीती वाटते. हा विषय संपूर्ण महाराष्ट्रातल्या लेकींचा आहे, मा- भारतातल्या लेकींचा आहे. त्यांच्यासाठी, लहान बालकांसाठी हे जे काही कृत्य आता ही नीच वृत्ती करत आहे तिच्यावर कठोरात कठोर कारवाई होण्यासाठी आपल्याला सर्वांना मिळून या कायद्याच्या दृष्टिकोनाने आपल्याला काही त्याच्यात बदल करण्याची आवश्यकता आहे. त्याच्याकरता आजचं आम्ही आंदोलन केलं. नुकतंच परवा पण मालेगावी एका महिलेवर, मुलीवर अत्याचार झाला, तिच्यावर पण सेम हे झालं. त्याच्यामुळं आम्ही सर्वांचा रोष, मी एक मुलीचा ना मंत्र्याचा मुलगा म्हणून ना कुठला राजकीय पक्ष म्हणून, मी एक मुलीचा बाप म्हणून या आंदोलनात सहभागी झालो. हाच बदल झाला पाहिजे की ह्या ज्या आपल्या छोट्या बालिका आहेत, मुली आहेत, छोटे मुलं आहेत, त्यांच्यावर पोस्को अंतर्गत, त्याला आपण पोस्को म्हणतो, त्याच्यात त्याच्यात ह्या बालकांवर जो काही अत्याचार होतो त्याच्यात कायद्याच्या दृष्टिकोनाने कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे. आणि जे काही पूर्ण आपली न्यायव्यवस्था आहे जिला एक कालावधी लागतो, महिनोन महिने वर्षानुवर्ष लागतात, तर त्या त्या कॅटेगरीत न बसवता त्या कुठेतरी ह्या सर्व केसेस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे, एवढंच आमचं.
पोलिसांनी तुम्हाला ताब्यात घेतलं.
मालेगाव मालेगाव तालुक्यातील डोंगरे येथील लहान बालिकेवर जो अत्याचार झाला ते बघून मी शब्द झाली. एक मुलगी म्हणून आम्ही सुरक्षित आहोत का, हा प्रश्न मनाला पडायला लागला. आज समाजात अशा विविध
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
न्याय.
मिळालाच पाहिजे.
न्याय.
मिळालाच पाहिजे.
न्याय.
मिळालाच पाहिजे.
नराधमाला फाशी.
झालीच पाहिजे.
नराधमाला फाशी.